शांती शांती. याच्यानंतर प्रत्येकाने पुढे येऊन पुष्पगुच्छ अर्पण करून आपापल्या परीने श्रद्धांजली अर्पण करायची आहे.
यानंतर पुष्प अर्पण करून झाल्यानंतर आपण या ठिकाणी निषेध म्हणून एक छोटंसं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. आपल्या सर्वांना अभिमान असेल, आपला सर्वांचं लाडकं नेतृत्व माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन हे आज दुपारपासून जम्मू काश्मीरमध्ये जे प्रवासी अडकलेले आहेत त्यांच्या मदतीसाठी आणि राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी गेलेले आहेत. ही आपल्यासाठी एक अभिमानाची बाब आहे. पहलगाम या ठिकाणी झालेला हल्ला, या हल्ल्याला जे पाकिस्तान जी अप्रत्यक्षपणे मदत करतो, म्हणून या ठिकाणी आपण पाकिस्तानाचा राष्ट्रीय ध्वज हा जाळून त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करणार आहोत.
मारण्यात आलं. खऱ्या अर्थानं या भ्याड हल्ल्याचा आपण आज निषेध व्यक्त करत आहोत. खऱ्या अर्थानं जर का विचार केला तर ज्या देशात ते राहतात त्याच देशाशी काही लोक गद्दारी करता आहेत आणि अत्यंत दुर्दैवी बाब अशी आहे की कोणाचा धर्म विचारून ज्यावेळेस हल्ला होतो ही खऱ्या अर्थानं खंताची बाब आहे. अत्यंत चुकीचा असा जो हल्ला झालेला आहे त्याचं उत्तर निश्चितच आपलं सरकार त्यांना देईल. या सगळ्या घटनेचा आम्ही निषेध करतो. या घटनेत जे आपले पर्यटक वारले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आम्हाला अभिमान आहे की महाराष्ट्र शासनाने तात्काळ या विषयाची दखल घेतली. महाराष्ट्र शासनाचे संकटमोचक म्हणून ज्यांची ओळख आहे ते माननीय नामदार गिरीश भाऊ आज काश्मीरमध्ये आपल्या महाराष्ट्रातील पर्यटकांना सोडवण्यासाठी गेलेले आहेत. त्या संदर्भात त्या सगळी यंत्रणा, सरकारी यंत्रणा देखील कामाला लागलेली आहे. अरे पाकिस्तानच्या बैलाला पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. अरे पाकिस्तान पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तानच्या बैलाला, पाकिस्तानच्या बैलाला.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की जय. रामचंद्र की जय. पाकिस्तान छक्का.
दुरी तिरी एक्का. पाकिस्तान छक्का. दुरी तिरी एक्का. पाकिस्तान छक्का.
अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. अरे नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है.
भारताचं मिनी स्वित्झर्लंड समजलं जाणारं पहलगाममधील हे बैसरन खोरं, ज्यामध्ये आपले जे काही पर्यटक पर्यटनासाठी तिथे गेलेले होते त्यांच्यावर अतिरेक्यांनी अतिशय भ्याड हल्ला केला. आणि आपण बघतोच काही व्हिडिओ प्रदर्शित झाले, काही सैरावैरा आपले पर्यटक पळत आहेत आणि हे भ्याड दरोडे अतिरेकी त्यांना त्यांची जात धर्म विचारून, त्यांना काही धर्माविषयी माहिती विचारून त्यांना जवळून अक्षरशः गोळ्या झाडत आहेत. लहान मुलांचा तो आक्रोश आणि आपण ते बघतात, ते महिलांचं ओरडणं विवडणं आणि त्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आपले जे 27-28 लोक आणि जवळपास 20 लोक त्यामध्ये जखमी झालेले आहेत. या भ्याड हल्ल्याचा मी संपूर्ण भारतवासियांतर्फे निषेध व्यक्त करतो. तसेच इथं उपस्थित आमच्या नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन आणि आमचे जितूभाऊ पाटील, दीपकभाऊ तायडे, आतिशभाऊ झालटे, त्याचप्रमाणे शिवाजी नाना सोनार, तसेच उपस्थित सर्व मान्यवर या सर्वांच्या वतीनं मी आणि इथं उपस्थित असलेले आपले सर्व कार्यकर्ते, सर्व पक्षाचे विविध पक्षाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ पदाधिकारी असतील किंवा जामनेरमधील ज्येष्ठ नागरिक असतील, या सर्वांच्या वतीनं मी निषेध व्यक्त करतो. आणि आपण जाणताच आपले नरेंद्रभाई मोदी तसेच अमितभाई शहा हे नक्कीच या घटनेचा बदला घेतील आणि बदला असा तसा नव्हे, अमितभाई तर म्हणतात की आम्ही त्यांच्या घरात जाऊन घुसून त्यांना मारू, याच पद्धतीनं आपण त्यांचा बदला घेऊ आणि तसा घेतल्याशिवायही आम्हाला शांती बसणार नाही, आम्हाला शांती मिळणार नाही, ही अशीच अपेक्षा आम्ही सर्व भारतीयांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. आणि नक्कीच या भ्याड हल्ल्याचा आपण सर्वांनी बदला घ्यावा अशी मी मनसुख इच्छा करतो, व्यक्त करतो. या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपल्या सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो.
डॉक्टर कांतीलाल जैन यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
पहलगाम येथील दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या हिंदू बांधवांना मी Jamner शहर रजिस्टर मेडिकल असोसिएशन आणि ओसवाल जैन श्री संघातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हा खूपच भ्याड हल्ला आहे. आपल्या हिंदू बांधवांवरती जी निर्घृण हत्या करण्यात आली, नाव, समाज, धर्म विचारून ही जी निर्घृण हत्या केली, त्याचा आम्ही जामनेरवासियांतर्फे तीव्र निषेध व्यक्त करतो आणि दोषींना सक्त आणि कडक सजा व्हावी अशी आम्ही सरकारच्या दरबारी विनंती करतो. या लोकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडू नये. असा भ्याड हल्ला भविष्यात कधीही होऊ नये. निरपराध असे निष्पाप आपले हिंदू लोक त्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले. पुनश्च एक वेळा GSRMP तर्फे मी सर्व शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.